कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दरवर्षी कल्पना कॉलेज आणि ग्रामीण रुग्णालय लांजा यांच्या वतीने HIV AIDS या भयंकर आजाराबाबत लोकांमध्ये जनजागरूकता निर्माण करण्यासाठी लांजा येथे पथनाट्य सादर करण्यात येते. 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एड्सबद्दलचे समज, गैरसमज, मुख्य कारणे, एड्सपासून बचाव होण्यासाठी करायचे उपाय, एड्सग्रस्त रुग्णांना समाजातून दिली जाणारी वागणूक, शासकीय उपाययोजना, औषधोपचार अशा अनेक विषयांवरील माहिती अनेक उपक्रमांच्या अंतर्गत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या दिवशी प्रयत्न केले जातात. एका सर्वेक्षणातील आकडेवारीनुसार भारतात दरवर्षी 39,000 पेक्षा अधिक मृत्यू एड्सग्रस्त रुग्णांचे आहेत आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसून येत आहे. कल्पना कॉलेजच्या वतीने गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी बस स्थानक आणि तहसीलदार कार्यालयाच्या समोर पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. कल्पना कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या पथनाट्यासाठी मेहनत घेतली होती. यामध्ये एड्सची मुख्य कारणे, भेदभाव, उपाययोजना आणि घ्यायची काळजी याबाबत भाष्य केले होते. सादरीकरणाच्या वेळी तहसीलदार लांजा प्रियंका ढोले, पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे आणि अन्य अधिकारी वर्ग उपस्थित होते.
माझ्याकडेच याल, कारण मी इकडची एकमेव डॉक्टर. तुम्हा सर्वांना मारून गेला.
काय बाबा, काय हालचाल? सर्व काय ठीक चाललंय बाबा.